कसं हो आलो का बाई? हा जंगल तर पूर्ण हिरवं हिरवंच वाटून राहिलं. हा तर काड्या भेटन का नाही भेटन आपल्याला? का नुसतं घुमणंच होईन आपलं दिवसभर? हा आणि बाकीचे कामं धंदे होणार नाही, बिना कामाचं झालं असं वाटून राहिलं, हिरवं हिरवंच वाटून राहिलं जंगल तर.
नाही हो, आता जंगल काय हिरवा आहे म्हणून काय झालं? आता काय जमजम फेब्रुवारी महिना तर चालू आहे. हा मग फेब्रुवारी महिन्यातच जंगल हिरवा हिरवच तर राहते. आता काय झडतीचे महिने चालू आहे, पानावानं गडण हे गडण ते गडण, तर असं तिकडे थोडंसं अंदर गिंदर जाऊ भेटते काड्या आपल्याला. काय एखादी मोळी झालं म्हणजे झालं. हा एवढ्या काय काड्या पाहिजे, भेटून जाते. एखादं झाड भेटून गेलं मस्त व्हायला वाला तर त्याच्याच काड्या होते.
चाल बापा जाऊन पाहू आता काड्या भेटतं का नाही भेटत तर पाहून घेऊ थोडंसं दूर जाऊन. काड्या भेटल्या तर ठीक, नाही तर तिकडे मावाराकडे चालतो. तिकडे धुऱ्या धुऱ्यानं मस्त आता मागच्या वर्षी आता या सागाची कटाई झालती तर लय इंधन पडलं आहे सागाचं, तर त्याच्यातल्या बरोबर छाटू छाटू घेऊन येऊ. इकडे भेटलं तर ठीक, नाही तर येऊन जाऊ बापा. जास्त काही अंदर जाऊ नये बापा, फालतू जनावर जाणाराचा धाक लागते, वाघा मागं आसोल फासोल यायचं भेव लागते फालतू.
एवढ्या अंदर काय जाऊ शांती, इच्छा इथं पाहू, इच्छा इथं भेटल्या तर ठीक, नाही तर चाललं जाऊ वापस.
ठीक आहे ना लोकाबाई, तसं करू. इच्छा इथं भेटल्या तर पाहू, नाही तर मग वावराकडे चाललो जाऊ. आणि जास्त गिस्त काड्या करतो नको तू. हा फालतू जेवढं नेणं होते, हा जेवढं डोक्यावर नेणं होते इथून घरपर्यंत तेवढीच मोडी बनवतो, नाही मार बनवून घेतं जीवाच्या वर नेणं नाही होत ना काही नाही होत फालतू.
अहो शांते, तर ते मागच्या वेळची जी मोळी होती का नाही, ते चुंबडच नाही बसली होती बटे बरोबर. तर ते चुंबड नाही झाली ती बरोबर, त्याच्यानं कशी ते माणूस फसून जाय, माणूस फसून जाय त्या काड्यामध्ये. त्याच्यानं ते नेणं नाही झालं तर अर्ध्यात नेऊन दचडून दिलं आणि मग दोंडाव करून नेला. मग एकटा उतरून ठेवल्यावर कोणी उचलून देते काय? मग सगळ्याच्या डोक्यावर मोळ्या राहते, म्हणून ते त्या दिवशी तसं झालं होतं, म्हणून हे होतं ते. आता घेता काही नाही, बरोबर लहानशीच मोळी बनवतो मी, जास्त काही मोळी बनवत नाही मोठी.
बरं बरं चाल मग आता जाऊ थोडंसं अंदर पाहू काड्या गिड्या.
माय बहीण ह्या बुढीनं पैसे कुठं ठेवले काही दिसूनच नाही राहिले. मजूर सकाळीपासून तीन डाव जाऊन आले, अर्ध्या घंट्याने ये जा, अर्ध्या घंट्याने ये जा करून 1-1.5 घंटा होऊन गेला. हा अजून कुठं गेली आणि काय गेली आलीच नाही आहे. हा गंगूबाईच्या बी घरी नाही आहे, अलोकाबाईच्या बी घरी नाही आहे, अलोकाबाई बी नाही आहे. ठीक आहे बाय, कुठं गेल्या आणि काय गेल्या काही माहीत नाही हिची बहीण. हा पैसे तर ठेवून द्यायला पाहिजे ते बरोबर घरी. आता मजुराचा वाखा झाला ना, आणि मजूर पैशावर पैसे मागायला येऊन राहिले. हा किती घुमू द्यायले. हा सांगू सांगू बेजार होऊन गेला माणूस. मॅट बायको आणायची कुठं गेली आणि काय गेली तर काही समजून नाही राहिलं. आता किती वाजेपर्यंत वाट पाहायची? हा वाट पाहू पाहू आता 1-1.5 घंटा होऊन गेला, 11:30 वाजून गेले ना सकाळची, अजून आली नाही. चाल हिची बहीण जाऊ दे आता इले, आता हिच्या काही ढंगशी लागाव नाही. चुपचाप आता पाहतो तिकडे गंगारामच्या इकडे जाऊन पाहतो. गंगाराम जवळ असन 4-5 हजार तर देऊन देतो यायले मजुराले 1000 रुपये आणि रप पकन चालला तो मला ते मोठा रानाची अजून तिकडे अजून ते दुकानं दाकानं बंद होऊन जाईन तर फालतू माया जाणं येणं होऊन जाईन ना काम अडून जाईन. चाल पाहतो आता गंगाराम जवळ आहे काय तो पैसे.
होऊन जाईल ना शांती एवढ्या एवढ्या काड्यामध्ये आपल्या दोघी जणीच्या, हा दोघी जणीच्या दोन मोड्या होऊन जाते एवढ्या काड्यात, भरपूर झाले एवढ्या काड्यात, एवढ्या काड्यात नेणंही नाही होत आपल्याकडून.
हा हा लोका बाई, काड्या गिड्या तर झाल्या आपल्या दोन मोड्या, दोन मोड्या बांधणं होते आणि त्याच्या बाद अजून एखाद्या मोडीचं इंधन अजून राहते. तर आपण काय करू, एवढ्या एक एक मोडी नेऊन ठेवून देऊ आणि अजून येऊन जाऊ लेकाले. हा एका मोडीचं इंधन राहते, एक मोडी कडून करून घेऊ दोघे मिळून आणि अर्ध अर्ध बांधून येऊन जाऊ मग घरी, आहे का नाही? हा फेकल्यापेक्षा अजून जर इथंच ठेवलं तर कोणी इंधन घेऊन जाईन, त्याच्यापेक्षा आपणच येऊन घेऊन जाऊ लेकाले एका मोडीचं इंधन अजून करून.
ठीक आहे बांध मग मोड्या बांध बरं शांते, बांध मस्त दोघी जणीच्या दोन मोड्या बांध आणि चालले काले चाललं जाऊ. ताणी लागून गेली आता, लय वेळचा गळा सोकून गेला माया. घे लवकर लवकर घे ना, चालले काले घरी.
आता जमल्या हो शांती, मस्त लहान लहानच मुळ्या झाल्या आणि आजच्या काड्याही हलक्या आहे. त्या दिवशी निरा आपण ते झोडपेच फडकवले होते कुऱ्हाडी ना, त्याच्यानं ते झोडपे दिशे बारीकशे पण होते भल्ले वजनी. आता मस्त जमलं याच्यात तर, मस्त हलक्या हलक्या लहान लहानच काड्या आहे, आरामात नेणं होते घरपर्यंत आहे ना. चाल मग उचल आता एका डोक्यावर ना चाल घेऊन.
हा नाही ते तर माहित आहे म्हणा. हा मस्त बनल्या आता मोड्या गिड्या, पण पाहिजे नेतो बा बरोबर. हा नाही तर तू म्हणतो बरोबर झाल्या बरोबर झाल्या आणि बरोबर तिकडे नेऊन येऊन जातं. पाणी गिनी पिऊन घे, आणलं लसण बाटलीत तर. आणि एक डाव घेतला डोक्यावर का मग काही थांबू नये, सारखं सीधा घरी.
आता काय थांबा लागते, आता डायरेक्ट घरीच. आणि पाणी गिनी आणलं नाही आपण, काही पाणी गिनी नाही पिऊन आता उचल डायरेक्ट आता एक एक मोडी चाल डायरेक्ट घराकडे. काही जास्त दूर नाही आहे घर, एक दोन वावरं टाकले का आपलं घरच लागते, वावरच लागते तिथं. तर चल काही हे नको करू आता, रप्प रप्प घेऊन जाऊ ना अजून येऊन जाऊ थोड्याशा. ते थोड्याशा काळ्या त्या साईडने ठेवल्या तिथे एखाद्या मोडीच्या, एखाद्या मोडी करू आणि घेऊन जाऊ लेकाले मस्त दोन खेपी आज. घे मग उचलून दे पहिले मले, पहिले मले उचलून दे एक मोडी आणि तू उचलून घे जो. तुला तू उचलताच येते, तुला काही भारी होत नाही ते, बरोबर उचलतो तू सामोरे करून.
हा हा लोकाबाई मी उचलतो बरोबर. घे पहिले तुले उचलून देतो, डोक्यावर घे ना, चल निघ पुढं पुढं, मी बी उचलून घेतो आणि येतो त्या मांग मांगच. जमलं काय लोकाबाई? हा मोडी गेडे चुंबर गिंबर आता बसलीन बरोबर, आता सांगून दे आता निघायच्या पहिले. मग तिकडे अर्ध्यात गेल्यावर थकल्यावर मग म्हणतो मोळी उतरून द्यावं आणि चुंबर बनवून द्यावं आणि हे द्यावं आणि ते द्यावं, तिकडे गेल्यावर करत राहतं. आता सांग काय आहे तर. हा आता तुझी मोळी बरोबर बसली नसेल तर बरोबर बसूनही देतो आणि चुंबर गिंबर आता बरोबर करून देतो, मग अजून पुढे गेल्यावर म्हणतो नको.
नाही नाही जमला आता, आता एकच नंबर जमला, मस्त चुंबळी मस्त जमली आणि मुळी हलकी झाली आज, काही भारी मुळी नाही आहे, एकदम मस्त हलकी हलकी आहे, बात नाही नव्हती आरामात. चल बक बक येतोच त्या मांगा मांगाच येतो मी.
हो ये मांगा मांगाचे.
आणि पाहिजे ते चांगल्या रस्त्याने जो, त्या मागच्या वक्ती नेलं तर त्या नाल्या नुल्यात तिथं ओलं ओलंही होतं आणि ते बारीक बारीक गोट्यावरून पायी घसरे, काही समजे नाही कुठं पाय ठेवा ना कुठं नाही, तर बरोबर नाही बा चांगल्या रस्त्यानं.
चांगल्याच रस्त्याने नेतो हो लोकाबाई तुला, चांगल्याच रस्त्याने नेतो, ये तू माझ्या मांगा मांगा. हा चांगल्याच रस्त्याने नेतो तुला, काही काळजी नको करू तू.
चाल मग शांते, आता बनवून घे ते काढ चायले आणि उतरून मग त्याले मुळी. मी चालली आता माझ्या घरी डायरेक्ट, मस्त मुळी माडी उतर वातर करून ठेवतो ना, बातच येतो एखादी पोळी खाऊन, मग अजून त्या राहिलेल्या काड्या घेऊन यायला चाललो जाऊ आपण आहे ना. बात येतो मी 5 मिनिटात.
हो हो लोकाबाई जाय तू मोळी टाकून दे आणि ये नाश्ता वास्ता जेवण खाऊन करून येऊन जाय, मी घरीच थांबतो. आवाज देतो मग मला जायच्या वक्ती. हाय काय हो घरी? हा घरी आहे का घरी? या बरं, ये मोळी उचलून द्या बरं, या लवकर इकडे, घरी आहे काय तर.
पाहून घे आता आली ज्या माय बिना बायको कुठं गेली ती एवढ्या वेळची तर. हा कुठं जाते काय जाते काही सांगत नाही ना काही नाही, आणि किती आपत होते. थांब आता इला चांगला आता छापतो जाता. काहून हो? कुठं गेली तू एवढ्या वेळची? हा किती आवाज देऊन राहिलो तुम्ही? अर्धा एक घंटा तुला पाहिलं, पूर्ण गावात घुमलो, त्या गंगूबाईच्या घरी गेलो, अलोकाबाईच्या घरी गेलो, त्याच्या घरी नाही भेटली. हा कुठे गेली न काय गेली ना आता मोळ्या घेऊन आली. एवढ्या वेळचं होय का या मोळ्या आणणं? हा काही टाईम नाही पाहत ना काही नाही पाहत, सांगत नाही ना काही नाही, चाललीच जातं.
अहो तर घरी इस्त्याले काड्या नाही, स्वयंपाकाले काड्या नाही, मग काय करू? तुम्हाला तर हप्त्याभरापासून सांगून ठेवलं तर तुम्ही आणूनच राहिले काड्या. हा हप्त्याभरापासून सांगून ठेवलं तर एखादी मुळी आणून नाही ठेवली, तर आज स्वयंपाकाला काड्या नाही होत्या आणि इस्त्याखाली काड्या नाही होत्या, तर गेलो मग गेली मग मी डायरेक्ट आणि घेऊन आली मग काड्या. काय त्याच्यात सांगायचं मग?
सांगायला तर पाहिजे पण काड्या आल्या चालली इकडे चालली तिकडे चालली. हा मी तिथं तुला घरीच पाहून राहिलो, ते मजूर 3-4 डाव घरी आले पैशासाठी. हा आणि पैसे त्या दिवशी तुला कुठे दिले होते तर पैसे कुठे ठेवले आणि काय ठेवले काही सांगायला पता नाही मग. हा तुला माहित तर होतं 10 वाजता मी चाललो बा म्हणून एसटीनं. हा तर मग जायचं होतं तुला तर मग ते पैसे वैसे देऊन जाते ना. आणि काय लय घुमत राहिलोस तुम्ही? हा ऐन टायमावर ते मोटर आणायची होती, हे आणायची होती, मग काय तूच वाट पाहत बसलो असतो का इथं दिवसभर? भक्कन ठेवून द्या काढून, माणूस आपापल्या कामी राहते मग.
घाई घाईत दिमागातूनच निघून गेलं होतं का ते पैसे बा मायात जवळ आहे म्हणून, नाही तर सांगून गेली असती मग मी. तुम्ही आठवण नाही दिली एवढ्या वेळची घरी होती तर. गेली मग अलोकाबाईच्या घरी, अलोकाबाई म्हणे चाल म्हणे चाललो चाललो जाऊ म्हणे आपण, हाय म्हणे रिकाम पण असतं. मग चाललो गेलो मग आम्ही डायरेक्ट तिकडच्या तिकडे. बात तर पाहून घ्या बरोबर अर्ध्या घंट्यात ते एवढ्या मोठ्या काड्या घेऊन आली. आता अजून जातो हे मोडी ठेवून आणि अजून घेऊन येतो एखादी मोडी, झालं मग. मग काही 15-20 दिवस पाहा नाही लागत काड्याले.
आपण कुठेही जा सांगून जावा. हा सांगून जा, निश्चिंत राहते मग. सांगत नाही ना काही नाही निरा एक तर पैसे तिकडे जायचं होतं मला आणि पैसे कुठे ठेवले आणि काय ठेवले तेच पाहून राहिलो मी.
घ्या ना आता ते त्याचा मोडी तर उतरून ठेवा खाली. हा मान दुखून गेली ना एवढ्या दुरून आणून, ते तर गोष्टीत सांगून राहिले काय तर मग बोलता. घ्या पहिले उतरू लागा ते मोडी. हा ना तर एक ते तर भारी होऊन गेली मोडी, पूर्ण डोकं दुखून राहिलं, अर्ध्या किलोमीटरवरून आणा लागली ती मोडी.
दुखते ना डोकसं, आणत जाणं अजून थोडंसं वजन तरी कमी होईल. फुगून गेली मार मस्त फुग्यासारखी ना.
हा घ्या, मोठ्या फुग्यासारखे फुगून गेले वाले तर घ्या उतरून घ्या ते मोडी. एक तर डोकं दुखून राहिलं एवढ्या भारी भारी मोडीनं, उतरू लागा.
हा थांब थांब उतरून देतो.
आणि ते थोडीशी मोडी तिकडे ठेवून द्या अलग सल्लग, इथे एकदम रस्त्यातच होते त्या तिकडे घेऊन घ्या अलग, तिथून नेता येते मग काड्या.
हा हा थोडीशी ते अलग सल्लगच ठेवा लागेल ना इथं. जमते आता सध्याची उचलून ठेवली, ठेवून देतो तिकडे अलग सल्लग आणि बाकीच्या गाड्या घेऊन जाय तिकडे सांदित घेऊन जाय काही काड्या इस्त्याखाली आणि स्वयंपाकासाठी घरात घेऊन जाय काही काड्या. बाकीच्या जेवढे आहे तेवढ्याच्या तेवढी मोडी इथंच राहू देतो साईडनंच.
लावून दे जा तुम्ही ते मोडी थोडीशी तिकडे. मी चालली आता अजून ते अलोकाबाईचं झालं असेल तर अजून जातो आता ते अर्धी एखादी मोडी तिथं काड्या करून ठेवल्याच आहे, जातो अजून अजून अर्धा एक मोडी काड्या करून घेतो आणि घेऊन येतो दोघे मिळून. झालं मग. मग काही 15-20 दिवस हात नाही लावा लागत बाबा.
हा जाय घेऊन ये.